नमस्कार प्रेक्षकांनो, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर फक्त रोज या प्रकारे करा आवळ्याचे सेवन, कधीच पोट बिघडणार नाही. तर याच्याबद्दल आज टिप्स आपण जाणून घेणार आहोत. हे फळ इतके पौष्टिक आहे की आजच्या काळातही त्याची मागणी सतत वाढत आहे. काही लोकांना आवळ्याची चव तुरट आणि तिखट वाटते, ज्यामुळे ते खाणे थोडे कठीण होते. आवळा हे एक फळ आहे जे भारतात शतकानुशतके त्यांच्या औषधी गुणधर्मासाठी ओळखले जाते. ते केवळ आयुर्वेदिक औषधांचा एक महत्त्वाचा भाग राहिलेला नाही, तर ते पोषक तत्वांनी समृद्ध असलेले सुपरफूड म्हणून ओळखले जाते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व रोगांशी लढण्यासाठी आणि एकूण आरोग्य सुधारण्यासाठी लोक बऱ्याच काळापासून आवळ्याचे सेवन करत आहेत. त्याला इंडियन गुसबेरी असेही म्हणतात. हे फळ इतके पौष्टिक आहे की आजच्या काळातही त्याची मागणी सतत वाढत आहे. काही लोकांना आवळ्याची चव तुरट आणि तिखट वाटते, ज्यामुळे ते खाणे थोडे कठीण होते. अशा परिस्थितीत आवळा पाण्यात उकळून किंवा त्याचा रस बनवून प्यायल्यास तो चवीला हलका होतो आणि शरीराला अनेक जबरदस्त फायदेही मिळतात. हे फळ रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. ते त्वचा आणि केसांचा रंग सुधारते. आवळा यकृताचे आरोग्य देखील सुधारते. आवळ्याचे पाणी बनवून तुमच्या रोजच्या आहारात त्याचे सेवन केल्यास तुम्हाला कोणते आरोग्य फायदे मिळू शकतात ते आता आपण बघूया. तर आवळा खाल्ल्याने आयुष्य वाढते. आयुर्वेदात आवळा हे एक रसायन मानले जाते. त्यात असलेले शक्तिशाली अँटिऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी आणि वृद्धत्व विरोधी गुणधर्म शरीराला आतून निरोगी आणि तरुण ठेवतात. दररोज एक आवळा तुमचे वय वाढवतो. आवळा हा पोटासाठी अमृत आहे. आयुर्वेदात आवळ्याच्या पोटांचे रक्षण म्हटले जाते, कारण त्याचे गुणधर्म पचन संस्था मजबूत करण्यापासून ते पोटाच्या अनेक समस्या मुळापासून बरे करण्यापर्यंत परिणाम दर्शवतात. ते पोटासाठी अमृत मानले जाते. आवळ्यामध्ये असलेले फायबर आणि अँटिऑक्सिडंट पचन संस्था सुधारतात आणि अन्न लवकरच पचण्यास मदत करतात. ते पोटातील आम्लता नियंत्रित करते. पोटातील सगळी घाण एका दिवसात बाहेर पडण्यालाही या पाण्यानं मदत होते. हे सेवन केल्याने पोटातील वायू, आम्लता आणि छातीतील जळजळ यापासून आराम मिळतो. रक्ताची कमतरता भरून काढते. नियमित आवळ्याचे सेवन शरीरात हिमोग्लोबिन तयार होण्याच्या प्रक्रियेस सक्रिय करते, ज्यामुळे रक्ताचे प्रमाण आणि गुणवत्ता सुधारते. दररोज एक आवळा खाल्ल्याने शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते. आवळ्याचे पाणी प्यायल्याने अक्षत्वपणामुळे होणारा थकवा, चक्कर येणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे यांसारख्या समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. आवळा मधुमेह नियंत्रित करतो. अनेक संशोधनात हे सिद्ध झाले आहे की ज्या लोकांना रक्तातील साखरेचे प्रमाण जास्त आहे त्यांनी दररोज आवळ्याचे पाणी पिल्यास त्यांना फायदा होतो. हे पाणी रक्तातील साखरेचे प्रमाण सहज सामान्य करते. रिकाम्या पोटी आवळ्याचे पाणी पिल्याने साखर नैसर्गिकरित्या सामान्य होते.
घरी आवळ्याचे पाणी कसे बनवायचे? आवळ्याचे पाणी बनवण्यासाठी प्रथम एक ते दोन ताजे आवळे घ्या आणि ते चांगले धुवा आणि त्याचे लहान तुकडे करा. आता ते तुकडे एका ग्लास सामान्य पाण्यात टाका आणि दोन ते तीन तास भिजवून घ्या. जर तुम्हाला हवे असेल तर ते रात्रभर भिजवत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी प्या. सकाळी ते गाळून हळूहळू घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला दिलेली ही टिप्स कशी वाटली बरं? आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.